नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. दापोली येथील प्रलंबित गोदाम प्रकरण मार्गी लावण्याबाबत अधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांच्या हितासाठी पडीक गोदाम बिनभाड्याने मिळण्याची मागणी करत उबाठा शिवसैनिकांचा पाठपुरावा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष सुरू. मदतीसाठी आता मंत्रालयात जाण्याची गरज नाही, ऑनलाईन प्रक्रिया करून वैद्यकीय मदत मिळणार, मंगेश चिवटे यांची माहिती. राजापूरमध्ये विजेचा शॉक लागून बेचाळीस वर्षीय इसमाचा मृत्यू. मूर येथील कोकण तडका बार रेस्टॉरंटमध्ये घडली घटना. आणि राजापूरमध्ये माणुसकी जपणाऱ्या राजरत्न प्रतिष्ठानचा अभिनव उपक्रम. परिसरातील मनोरुग्णांना केले जिल्हा मनोरुग्णालयात दाखल. रुग्णांना आसरा मिळावा या हेतूने त्यांचं पुनर्वसन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील केळशी परिसर आंबा उत्पादक सहकारी संघ मर्यादित केळशी प्रलंबित गोदाम प्रकरण मार्गी लावण्याबाबत व संस्थेत नाममात्र किंवा बिनभाड्यानं गोदाम मिळण्याबाबत गोदाम मौजे मादगाव सर्वे नंबर पन्नास तीन एक ब तसेच दापोली मतदारसंघातील रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड असून देखील शासनाकडून धान्य न मिळण्याबाबत दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, रत्नागिरी जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी व दापोली पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, अनंत पाटील, केळशी ग्रामपंचायत सदस्य केदार पतंगे तसेच केळशी ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी आमची संस्था मंडणगड व दापोली तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी गेली एकोणतीस वर्ष ना नफा ना तोटा या तत्वावरती उत्तम प्रकारे कार्यरत असून शेतकऱ्यांचे पिकवलेले भात शासकीय हमीभाव योजनेअंतर्गत साठवणूक करून पुढे पाठवून शेतकऱ्यांची एक प्रकारे होणारी गैरसोय धान खरेदी केंद्र चालवून ते दूर करण्याचं काम गेली अनेक वर्ष संस्था करते. सदरचे गोदाम नाममात्र भाड्यात Maharashtra state cooperative marketing federation Ratnagiri यांच्यामार्फत संस्थेला देण्यात आलं होतं. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्यांचं धान साठवणुकीचा मार्ग मोकळा झाला होता. गोदाम संस्थेकडे असल्यापासून त्यांची देखभाल व दुरुस्ती स्वतः स्वखर्चाने करीत होते. सदर गोदाम हे गेली अनेक वर्ष पडीक अवस्थेत असल्यामुळे संस्थेने शेतकऱ्यांचं हित पाहून सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षी गोदामाची परत एकदा मागणी केल्यानंतर त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी तातडीने संस्थेला दिले.
परंतु या गोदामाकरिता दरमहा संस्थेकडून पंचवीस हजार इतक्या मोठ्या रकमेची गोदाम भाडे मागणी जी संस्थेला कदापिही भरणे शक्य नसल्याने एक प्रकारची शेतकऱ्यांच्या हिताची काळजी विद्यमान सरकारला आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकलेले धान्य पुढे खरेदी करणे गोदामाविना शक्य नसल्याने शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. यास विद्यमान सरकार जबाबदार राहणार आहे का? तरी संस्था ना नफा ना तोटा या तत्वावर चालत असल्यामुळे गोदामांची इमारत पडीक अवस्थेत राहण्यापेक्षा विनामूल्य वापरण्यास आमच्या संस्थेला देण्याकरिता एक शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणून आपण मार्गी लावावा अशा मागणीचं निवेदन यावेळी देण्यात आले. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारताच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष तात्काळ सुरू केले. या योजनेमुळे अनेक रुग्णांना आशेचा किरण मिळालाय. आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता मदत मिळवण्यासाठी मंत्रालयात जाण्याची गरज लागणार नसून पूर्णपणे ऑनलाईन प्रक्रिया करून वैद्यकीय मदत मिळणार असल्याचं कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी सांगितलंय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षांमध्ये तब्बल दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त अशा तब्बल पस्तीस हजारपेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचण्यात यश आलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत म्हणजेच एम्पॅनल करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा अर्ज तुम्हाला मोबाईलवरच प्राप्त होतो आणि त्यावर असलेल्या ईमेल I डीवर सर्व योग्य कागदपत्रांसहित आम्हाला जर आपण अर्ज केला तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर वर्ग करण्यात येतं. ही योजना संपूर्णतः निशुल्क असल्यामुळे रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा. कुठलाही खाजगी व्यक्ती, संस्था किंवा मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये. यासाठी कुठलंही आर्थिक देवाणघेवाण करू नये ही नम्र विनंती देखील आम्ही या निमित्तानं करत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील मूर गावात दीपक दामोदर सुतार राहणार मूर सुतारवाडी या बेचाळीस वर्षीय कर्मचाऱ्याचा विजेचा झटका लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना मूर येथील kokan तडका या बार रेस्टॉरंट असलेल्या हॉटेलमध्ये घडली असून या घटनेमुळे परिसरात तीव्र दुःख व्यक्त करण्यात येत आहे. घटना घडल्यानंतर नातेवाईकांनी त्या तरुणाला ग्रामस्थांच्या मदतीने रायपाटण ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत असल्याचं घोषित केलंय. सदरच्या घटनेबाबत जवळच असलेले पोलीस दूरक्षेत्र रायपाटणचे police head constable Kamalakar Talekar, Bhim Koli, Swapnil Ghadge यांनी रुग्णालयात दाखल होत पुढील तपास सुरू केलाय.
राजापूर येथे माणुसकी जपणाऱ्या राजरत्न प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी बाजारपेठेमध्ये तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये उपद्रव व नागरिकांना त्रास देणाऱ्या मनोरुग्णांना पकडून त्यांचे केस कापून त्यांना आंघोळ घालून रत्नागिरी मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल केले. राजापूर शहरामध्ये अनेक दिवसांपासून काही मनोरुग्ण फिरत होते. त्यांना नागरिकांना देखील त्यांचा त्रास होत होता आणि म्हणूनच राजापुरातील प्रतिष्ठित नागरिक राजापूर पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण, राजापूर नगर परिषदेचे कर्मचारी जमीर खलपे आणि मित्रमंडळ याचबरोबर राजरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष रुपेश चव्हाण, खजिनदार संतोष चव्हाण, सदस्य छोटू खामकर, सदस्य आकाश शिंदे, सदस्य जमीर खलपे या सर्वांनी या मनोरुग्णांना माणुसकी जपणाऱ्या राजरत्न प्रतिष्ठान या संस्थेला एक हात मदतीचा देत या रुग्णांना आसरा मिळावा या उदात्त हेतून त्यांचं पुनर्वसन करून पुन्हा त्यांच्या घरी पोहोचवण्याचं काम हाती घेतलंय.
इसको क्या दिया है? खराब वाला.
राजापूर तालुक्यात राजरत्न प्रतिष्ठानचं यामुळे नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे.
इसको क्या दिया है? खराब वाला.
एकता महिला प्रभाग संघ कोतवडेमधील ओरी या गावामध्ये महाराष्ट्र कृषी दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाकरता C O Kirtikiran Pujar, Saumya Pujar, additional C O Yadav, प्रकल्प संचालक हावळे, डेप्युटी सीईओ ग्रामपंचायत देसाई, डेप्युटी सीईओ सामान्य प्रशासन जाधव, जिल्हा अभियान व्यवस्थापक पिरजाते, गटविकास अधिकारी जे पी जाधव, तालुका अभियान व्यवस्थापक धमाले, गावच्या सरपंच स्वाती देसाई, ग्रामपंचायत सदस्य संकेत देसाई, I B C B Jejurkar, कृषी C C Madvi, C C More Kadu Dhanashree तसेच एकता महिला प्रभाग संघ कोतवडे सचिव आणि पारिजातक ग्रामसंघ ओरी अध्यक्ष स्वरा देसाई, हिरकणी महिला प्रभाग संघ करबुडे सचिव स्वप्नाली कळंबटे तसेच पारिजातक व सावली ग्रामसंघ ओरी महिला व केडर तसेच हिरकणी प्रभाग संघ करबुडेमधील महिला व केडर यावेळी उपस्थित होत्या. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.